हे दोघं विषय मी पूर्वी हाताळलेले. भाजपाचा जिल्हाध्यक्ष असताना खुर्ची फेको आंदोलन केलं होतं वीज मंडळाच्या वतीने आणि ते आंदोलन पण यशस्वी झालं होतं आपलं. मी सतरा अठरा वर्षापूर्वी ते आंदोलन छेडलं. त्यानंतर गेल्या दोन तीन वर्षापूर्वी आपण आज मालमत्ता कर, सक्तीची वसुली, शास्ती आणि चालू रोजंदारी म्हणजे चालू रोजीरोटीला दडपणामध्ये ते धंदे बंद करायचे, सील करायचे थकबाकी म्हणून आणि रोजीरोटीवर लोकांच्या गधा आणायची, असा जो कारभार चालू होता आयुक्ताकडने नामदेवराव भोसले आणि प्रशासन, मग तो विषय घेऊन आपण मालमत्ता कर आणि लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधीची वागणूक आणि आयुक्ताची वागणूक, जनतेशी अरेरावी, नगरसेवकांची अरेरावी, खोटे गुन्हे दाखल करणे, हे अनेक विषय घेतले, पण प्रमुख विषय आपला त्यामध्ये मालमत्ता कर होता. आणि त्यावेळेला आपण त्यावेळेला पण प्रचंड मोर्चा काढला. त्यावेळेला मी कुठल्याच पक्षात नव्हतो, पण तो मोर्चा पण सक्सेस झाला आपला. आणि भाग नामदेव भाग हा नारा दिला आणि नामदेव खरंच भागत गेला, म्हणजे मालेगावपर्यंत पळत गेला तो खरंच. त्यांनी माझा विषय मानावर घेतला वाटतं, म्हणून तो तिकडे गेला. आता मागे मालमत्ता कराच्या संदर्भात जे आंदोलन छेडलं आपण, त्यावेळेला बरीच माहिती गोळा केली आपण बारीक बारीक, ते रेकॉर्ड आता आणलेलं नाही मी, पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून धुळेकर जनतेला मी एक आव्हान करू इच्छितो की हे आवास आवाजचे सव्वा मालमत्ता कर राष्ट्रवादीचे महापौर असताना, त्यांचं सरकार असताना, त्यांची सत्ता असताना स्थायीचे सभापती यांनी वाढीव मालमत्ता करचे दर आकारून राज्य सरकारकडनं मान्यता घेऊन त्याच अनुषंगाने धुळेकर लोकांची, जनतेची ही एक पिळवणूक चालू आहे. त्या त्या विषयाला आपल्याला वाचा फोडायची आहे. आणि वीज मंडळ यांची पण अनेक दिवसापासनं अनेक तक्रारी लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात माझ्याकडे आले. मग म्हटलं हा पण एक विषय हाताळूया आपण. आपल्या माहितीसाठी एकच बिल मी आपल्या समोर आणलेलं आहे. हे बिल दरवाजाला म्हणजे दरवाजा बंद आहे, कडी लावलेली, हा कडी लावलेला फोटो घेतला त्यांनी आणि अंदाजे पन्नास युनिट याचं मीटर जळालेलं आहे आणि अंदाजे त्यांनी एकशे बेचाळीस त्रेचाळीस सत्तेचाळीस असं टाकलेलं आहे. म्हणजे एखादी घराला जर तो मालमत्ता धारक जर घरी नसेल यांना एवढी कशी घाई होती? थोडं थांबलं पाहिजे, एखाद दोन चक्कर मारले पाहिजे, मीटरचं नक्की रिडिंग काय आहे ते घेतलं पाहिजे. फोटो घेऊन टाकता बरं, त्यांना एवढं कायद्याचं एवढं नॉलेज बी नाही आहे आणि तो फोटो अजून बिलवर देऊन देतात ते बंद घराला आणि अंदाजे दीडशे युनिट फिरला असं सांगतात ते. पन्नास मीटर फिरले, आज बी चेक केला आपण तर पन्नास मीटरपर्यंत पन्नास युनिटपर्यंत ते फिरलेले ते मीटर. आणि ते अंदाजे काही आवाचे सव्वा. आता एक लेखी एक मुस्लिम महिला आमची माताजीच्या घरामध्ये छोटीशी झोपडी आहे आणि दोन ट्यूबलाईट, एक बल्ब, एखाद दोन फॅन, तिला तीस हजार रुपये देऊन दिले अंदाजे बिल त्यांनी. आणि बिल पण द्यायचं आवाचे सव्वा आणि दोन दिवसात सांगायचं पैसे भरा आणि तिसऱ्या दिवशी येऊन काही नोटीस न देता वीज कनेक्शन कट करायचे. अशा पद्धतीने जी त्यांची अशी वागणूक चालू आहे वीज मंडळाची, तर म्हटलं त्यांच्या त्यांना पण थोडं वटणीवर आणण्यासाठी एक आंदोलन छेडू आपण. आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मी धुळेकर जनतेला विनंती करतो की धुळे जिल्हा मध्यवर्ती कार्यालय शिवसेनेचं झाशीच्या पुतळ्याच्या तिकडे प्रबोधनकार ठाकरे संकुल, व्यापारी संकुल, तिथे तक्रारी आपण द्याव्यात लेखी स्वरूपामध्ये आपले फोन नंबरसह आणि भांग्या मारुती चौकामध्ये तिथं माझं निवासस्थान आहे तिथे बी दिलं तरी चालेल. मालमत्ता कर आणि वीज मंडळाच्या कुठल्याही तक्रारी असल्या तर. आता जे लोक भरतात ना वीज आणि जे लोक फुकट चोरीने वीज वापरतात, तर यांनी एक थेरी धरून घेतलेली आता सरकारने, जे फुकट वापरतात त्यांचा भुर्दंड भरणाऱ्या लोकांना त्याच्यावर लादतात ते. एक तर पहिलेच आवाचे सव्वा रेट, तिकडं फुकट चोरीने वापरतील त्यांची हिंमत नाही. मी काल एका प्रकरणामध्ये तो सारडा का साबुद्रा कोणी अधिकारी आहे आणि इथे पाटील आहे लालबागचा, त्यांना म्हटलं तुम्ही मंदिरांचे बी वीज कनेक्शन कट करता, विचारत नाही काही नाही, मंदिर आहे, व्यायामशाळा आहे, हा आणि तुमची हिंमत तिकडे कशी होत नाही? जिथे लोक चोरून वीज घेतात तिथे हिंमत होत नाही यांची की वीज चोरून जे लोक भरतात, म्हणजे चोराला अभय आणि संन्यासाला फाशी अशा पद्धतीने गलथान कारभार राज्य सरकारचा चालू आहे.
जब
आणि त्याला हे सगळं वीज मंडळ इथले अधिकारी तशा पद्धतीने वागताय, बोलत नाही ते. वीज कनेक्शन कट करता, तीस हजार आम्ही अंदाजाने दिलंय, तुम्ही सात आठ हजार तरी भरा, तक्रारी अर्ज ठेवून भरा, मग आम्ही वीज कनेक्शन हे चालू करू, वीज पुरवठा तुमचा सुरळीत करू. अशा पद्धतीने जे वागणं चालू आहे त्याच्यासाठी म्हटलं चला आपण आव्हान करू धुळेकर जनतेला, ज्यावेळी आपल्या अडीअडचणी समस्या असतील तुम्ही आमच्याकडे लेखी स्वरूपात द्या. शिवसेनेचे पदाधिकारी आणि काही जनता, काही विचारवंत, काही विधी न्यायविधी तज्ज्ञ यांच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून एक जनतेला दिलासा देण्यासारखं एक आंदोलन आपण छेडूया. राज्य सरकारच्या जनतेच्या दरबारात आपल्याला यश आलं तर ठीक आहे, नाही तर मग आपण माझ्याकडे एवढे पुरावे आता दोघं खात्यांचे झालेले आहे की आपण एक जनहितार्थ याचिका मेहरबान उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्याच्या मनस्थितीत मी आलेलो आहे. एखाद दोन महिने आणखी आपण राहिलेली माहिती आपण घेऊ, जनतेच्या तक्रारी घेऊ आणि पत्रकार बांधवांशी परत आपण हितगुज करू, संवाद करू. तुमचे विचार आम्ही घेऊ, तुमचे विचाराचे आम्ही स्वागत करू. काही न्यायविधी तज्ज्ञांशी चर्चा करू, काही विद्वान उद्योगपतींच्याही काही समस्या आहेत एम I D सीच्या वीज मंडळाच्या संदर्भामध्ये त्यांच्याशी चर्चा करू आणि एक नवी दिशा या आंदोलनाला देऊन एक यशस्वी धुळेकर जनतेच्या पदरामध्ये काहीतरी दिलासा देण्यासाठी एक पाऊल उचलू असं एक मानस आहे, माझा संकल्प आहे. त्यासाठी मी तुमच्याशी बोलण्याला इकडे आलेलो, चर्चा करायला आलेलो. धन्यवाद.